पाणी तापवण्याच्या हिटरचा शॉक लागून एक 28 वर्षीय विवाहित तरुणी मयत झाल्याची घटना काल दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजता राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड येथे घडली. आसमा कलीम पठाण, वय वर्ष 28, ही विवाहित तरुणी तिच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड येथे राहते. ती काल दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी यावेळी सकाळी 6 वाजता नेहमीप्रमाणे उठून पाणी तापवण्यासाठी हीटर लावत होती. त्यावेळी तिला हीटरचा जबरदस्त शॉक लागला आणि ती जागेवरच बेशुद्ध पडली. त्यावेळी तिला तातडीने राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड हे करीत आहे. आसमा कलीम पठाण हिच्या पश्चात पती व 4 मुले असा परिवार असून तिच्या निधनाने पिंपरी अवघड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.